कुठं जायचं? कुठं जायचं बाळा? हम्म? चल लिफ्टमध्ये चल, लिफ्टमध्ये चल. Lift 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 Babdya. चल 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 पटकन चल चल की चल आत बाळा. थांब थांब थांब. चल. काय बघतोय शंभू? काय? <laughs> चल आलं. चल चल बाय. चल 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 चल. कुठं जायचं आता? ए हिरो शंभू, बघ बघ आता. अरे काय काय करतोय? चल कुठं जायचं? कुठं जायचंय? चल. काय मस्तीला आलंय काय याचं? बुबे आहे ना, बुबे आहे ना बाबड्या शंभू. चल चल कॅट ऑफ करू आपण. चल इकडे चल. या, शाबाश पठ्ठ्या. काय झालं? हं? यो यो नको लागते रे. हळू जरा. कॅट ऑफ करू आपण. चल चल इकडून ये.
चल चल चल. उडी नको मारू, उडी नको मारू. अरे उडी नको, इकडे चल सर, सरळ चल, सरळ चल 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 तिकडे चल, पुढं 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 पुढं. घाबरू नको, चल. ते बघ कसं घाबरतंय. अरे चल इकडे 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 इकडे. त्याला चालायचं पडलेलं आहे, त्याला चालायचंय. हो हो, चल चल, ठीक आहे ठीक आहे. खाली उतरायचे त्याला आता.